जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात एखाद्या जनावराचा मृत्यू झाला तर त्याची नुकसान भरपाई ही वन विभागाकडून दिली जाते, परंतु भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात पाळीव जनावराचा मृत्यू झाला त्याची नुकसान भरपाई मिळत नाही. त्यामुळे पशुपालक, शेळ्या, मेंढपाळांना आर्थिक नुकसान सोसावं लागतं. तर याची जबाबदारी शासनानं स्वीकारून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी केली. ते मिणचे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे यशवंत क्रांती संघटनेच्या शाखा शुभारंभानिमित्त आयोजित मेंढपाळ मेळाव्यात बोलत होते. जिल्हा परिषद माजी सभापती प्रवीण यादव, जिल्हा उपाध्यक्ष दादासो गावडे, यशवंत क्रांती संघटनेचे हातकणंगले तालुका अध्यक्ष यशवंत वाकसे, तालुका युवक अध्यक्ष अमोल सिसाळ, उत्तम तांदळे यांनी आपले मनोगत व्यक्त केली. यावेळी संग्राम राजाराम वाकसे, मिणचे शाखाध्यक्ष अमोल अण्णाप्पा पवार, मिणचे शाखा उपाध्यक्ष ओंकार मायप्पा वाकसे, सचिव मारुती उर्फ पिंटू नाना वाकसे, मिणचे शाखा संपर्क प्रमुख तातोबा संतू वाकसे, संघटक संभाजी लक्ष्मण वाकसे या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य भरत नाईक यांनी केलं. कार्यक्रमास मिणचे गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व संस्था पदाधिकारी, नरंदे, बुवाचे वाठार, खोची, हिरले शाखांचे सर्व पदाधिकारी, मेंढपाळ बांधव, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.